मित्रांनो, बीडमध्ये मराठवाड्यामध्ये जे सुरू आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. याबद्दल मित्रांनो आता वेगवेगळे लोक भूमिका घेऊ लागले आहेत. त्यामध्ये पत्रकार विलास बडे असतील मित्रांनो, सदानंद मोरे असतील, अशा लोकांनी सुद्धा याबद्दल खंत व्यक्त केलेली आहे. या अनुषंगाने मला अनेक गोष्टी बोलायच्या होत्या, अनेक गोष्टी मांडायच्या होत्या, परंतु संवेदनशील विषय असल्यामुळे त्यावर काय बोलावं हे कळत नव्हतं. परंतु विलास बडे यांची पोस्ट पाहिल्यानंतर असं वाटलं की यावर भाष्य केलं पाहिजे आणि त्यामध्येच काल dhananjay munde यांचा हा व्हिडिओ आला आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की पालकमंत्री म्हणून माझी जिम्मेदारी नाही, ही प्रत्येकाची जिम्मेदारी आहे, प्रत्येक नागरिकाची जिम्मेदारी आहे. परंतु मित्रांनो, dhananjay munde यांच्या विधानाशी मी शंभर टक्के सहमत नाही. मी फक्त केवळ त्यांच्या विधानाशी पन्नास टक्के सहमत आहे. पन्नास टक्के यामुळे सहमत नाही कारण ते सरकारमध्ये आहेत, पालकमंत्री आहेत आणि सरकार हे मायबाप असतं. सरकारने या समस्या पुढाकार घेऊनच सोडवणं गरजेचं आहे, ही त्यांची जिम्मेदारी आहे. आणि ते जर या जिम्मेदारीपासून हात झटकत असतील तर मित्रांनो dhananjay munde यांचं हे वक्तव्य अत्यंत दुर्दैवी आहे. आणि खास करून dhananjay munde सरकारचा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहेत. सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री पदावर आहेत आणि कॅबिनेट मंत्री म्हणजेच सरकार. या भूमिकेकडे जर पाहिलं तर dhananjay munde यांची भूमिका म्हणजे सरकारची भूमिका आहे का, या अनुषंगाने सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. मुळात मित्रांनो, मी वारंवार मांडत आहे की मराठा समाज जी आरक्षणाची मागणी करत आहे ती यथार्थ आहे, रास्त आहे, सत्याला धरून आहे, आकडेवारीला धरून आहे, कायद्याला धरून आहे. मराठ्यांच्या नोंदी ओबीसीमध्ये आहेत. एवढंच नाही तर मराठवाड्यातील मराठा हा कुणबी आहे, ओबीसी आहे आणि हे कागदी पुराव्यासह आहे. एवढं असताना आणि त्याच्याही पलीकडे सध्या जे ओबीसी आरक्षण आहे ते N T V J N T आणि सर्व मिळून बत्तीस टक्के आहे. हे सर्व ओबीसी अंतर्गत येतं आणि ओबीसींची लोकसंख्या बत्तीस ते तेहतीस टक्केपेक्षा जास्त नाही, म्हणजे जवळपास चौदा पंधरा सोळा टक्के मराठ्यांच्या हिस्स्याचं आरक्षण यामध्ये सरकारने कसलंही मोजमाप न लावता वाटून टाकलेलं आहे. आणि ही जी मराठ्यांची भावना आहे ती काही उगं ढगात गोळी हाणल्यासारखी नाही. यामागे वास्तव आहे, यामागे सरकारचे आकडे आहेत, यामागे राज्य शासनाचे आकडे आहेत, यामागे केंद्र शासनाचे आकडे आहेत. हे काही मराठ्यांनी तयार केलेले आकडे नाहीत. आणि अशामध्ये मग काहीतरी यावर पर्याय काढणं, सुवर्ण मध्य काढणं. बरं, मराठा समाज त्यांच्या हक्काचं आरक्षण मागत असताना इतरांच्या पोटामध्ये दुखण्याचं काहीही कारण नाही. बीडमध्ये राजकारणामध्ये जे झालं की मराठा समाजाने राजकीय भूमिका घेतली का, तर शंभर टक्के घेतली. परंतु राजकीय भूमिका फक्त केवळ एकट्या मराठा समाजाने घेतली का, तर नाही, बीडमध्ये वंजारी समाजाने सुद्धा राजकीय भूमिका घेतलेली आहे. म्हणजे दोन्ही समाजाने राजकीय भूमिका घेतली, दोन्ही समाजाने आपापल्या आवडत्या उमेदवाराला मतदान केलं आणि लोकशाहीमध्ये याला कोणाला काही आक्षेप असण्याचं काहीही कारण नाही. आणि त्यामुळे दोन्ही समाजाने जर आपापल्या जातीला जर प्राधान्य दिलं असेल तर एकतर दोघालाही जातीवादी म्हणावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, मला जर काही जणांनी प्रश्न विचारला की मराठा समाज जातीवादी आहे का, तर शंभर टक्के आहे, परंतु तितकाच जातीवादी समाज दुसरा सुद्धा आहे. एकाचं झाकून ठेवायचं आणि एकाचं पाहायचं अशी भूमिका चालणार नाही. मित्रांनो, दोन्ही गट जशास तसे आहेत, एक शेर दुसरा सव्वा शेर, परंतु मित्रांनो हे लोक वास्तव समजून घ्यायला तयार नाहीत. दोन्ही गटाकडचे चूक एकाची नाही, एका हाताने टाळी वाजत नसते आणि दोन्ही समाज हजारो वर्षापासून एकत्र नांदत आलेला आहे. दोघांचे एकमेकांच्या शेजारी शेत आहेत, घरदार आहेत आणि एकदम गुण्या गोविंदाने राहणारे हे लोक आहेत. आजही जर आपण जर पाहिलं, इतकं मोठं टोकाचं वातावरण असताना सुद्धा नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के समाज यांच्यामध्ये आजही कसलाही फरक नाही. आजही दोन्ही समाज नव्याण्णव टक्के म्हटलं तरी हरकत नाही, दोन्ही समाज आजही एकत्र आहेत. फक्त जे चार दोन नासके कांदे प्रत्येक समाजामध्ये असतात, मग ती कोणतीही जगामध्ये कुठेही जा त्याला अपवाद नाही. आणि खास करून सोशल मीडियावर हे जे लिहिणारे आहेत, कॉमेंट करणारे आहेत आणि एकमेकांच्या नेत्याविरुद्ध, एकमेकांच्या जातीविरुद्ध लिहिणारे हे जे लोक आहेत, हे लोक वातावरण भडकवण्याचं काम करतात. आणि असे लोक, असे जे चार दोन नासके कांदे सगळीकडे असतात, असे लोक ज्या वेळेस, आणि यामध्ये अजून काही जण चार दोन पिदाडे वगैरे असले दारू पिणारे, ते मात्र त्यानंतर अशा विकृत घटनांना वळण देण्याचं काम करतात. आता matori गावामध्ये काय झालं तो पोलीस तपास यंत्रणेचा भाग आहे आणि पोलीस यंत्रणा सत्य काय ते जनतेच्या समोर आणील अशी अपेक्षा करूया, त्यामुळे त्यावर भाष्य करणार नाही. परंतु dhananjay munde यांनी केलेलं विधान हे दुर्दैवी आहे. ते जर सरकारचा भाग नसते तर आपण त्यांचं विधान शंभर टक्के मान्य केलं असतं. आपण त्यांच्याकडे सरकार म्हणून पाहत आहोत, पालकमंत्री म्हणून पाहत आहोत. मित्रांनो, लोकांनी ही लोकशाहीची प्रक्रिया समजून घेणं गरजेचं आहे. उदाहरण द्यायचं म्हटलं तर मित्रांनो, माझे एक मित्र आहेत संतोष ढाकणे, पत्रकार आहेत. आणि मित्रांनो, मी जरी कोणत्याही पक्षाचा समर्थक नसलो तरी यावेळेस मी बजरंग सोनवणे यांना मतदान केलं आणि त्यांना मतदान करण्याची भूमिका घेतली. आता लोकशाही प्रक्रिया समजून घ्या. माणसाने लोकशाहीमध्ये नागरिकांनी किती प्रगल्भ असणं गरजेचं आहे. आता संतोष ढाकणे सर यांचं मतदान हे वेगळ्या बूथवर आहे आणि माझं मतदान हे वेगळ्या बूथवर आहे.
परंतु एक कल्पना करा दोन मिनिटासाठी की आमचं मतदान दोघांचंही एकाच बूथवर आहे आणि आम्ही दोघंही उदाहरणार्थ शहरामध्ये राहतो आणि आम्हाला त्या बूथवर जायचंय, तर आम्ही दोघंही एकाच गाडीवर डबल सीट त्या बूथवर जाऊन आपापल्या उमेदवाराला मतदान करू शकतो आणि मतदान करून आल्यानंतर एकत्रितपणे चहा पाणी घेऊन निवांत गप्पा मारू शकतो आणि जो कोणी उमेदवार येईल त्याला शुभेच्छा देऊ शकतो. अशी वृत्ती, इतकी निरपेक्ष वृत्ती असणारे संतोष ढाकणे सर आहेत. अशा पद्धतीने लोकशाहीकडे पाहणं गरजेचं आहे. कोणीतरी एक निवडून येत असतो, कोणीतरी एक पडत असतो. मित्रांनो, जात पाहून मतदान करणं हे लोकशाहीमध्ये अत्यंत चुकीचं आहे. असं जरी असलं तरी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत जवळपास भारतीय लोक सगळीकडे मतदान करताना जात पाहतात हे वास्तव आहे. त्यामुळे मित्रांनो, काही ओबीसी बांधवांची जर अशी धारणा असेल की यावेळेस ओबीसीचे उमेदवार ठरवून पाडण्यात आले, ठीक आहे, मराठा समाजाने ओबीसीच्या उमेदवाराला मतदान केलं नसेल, परंतु असं शंभर टक्के झालेलं नाही. जवळपास मराठा बहुल गावातील वीस ते पंचवीस टक्के मतदान हे ओबीसी उमेदवाराला गेलेलं आहे. जरी हे समजा आपण काही क्षणासाठी खोटं ठरवू तरी मित्रांनो, जितकी मराठ्यांची संख्या आहे त्यापेक्षा ओबीसींची संख्या जास्त आहे. आणि तुम्ही सुद्धा येणाऱ्या निवडणुकीमध्ये ठरवून ठरवून मराठा आमदारांना पाडण्याचं काम करा, लोकशाही पद्धतीने काम करा, मतदानाचा जो अधिकार दिलेला आहे त्याचा वापर करा. आणि मित्रांनो, या हार जीतला, या कोणी पडण्याला, कोणी येण्याला पर्सनली घ्यायची काहीही गरज नाही. प्रत्येकाने आपापल्या उमेदवाराचा जोरदार प्रचार करा. उमेदवाराने सुद्धा ही काळजी घेणं गरजेचं आहे. समोरासमोर आल्यानंतर एकमेकाचं हसत मुखाने स्वागत करा आणि जो निवडून येईन त्याला शुभेच्छा द्या. अशा पद्धतीचं एक खेळीमेळीचं वातावरण निर्माण करणं हे सुद्धा सरकारचं काम आहे. परंतु सरकार सुद्धा यामध्ये दुटप्पी भूमिका घेत आहे, हे सर्वात दुर्दैवी आहे. आणि खास करून बीडमध्ये, मराठवाड्यामध्ये जे घडत आहे त्याबद्दल सरकारने भूमिका घेणं गरजेचं आहे. हा प्रश्न मार्गी लावणं गरजेचं आहे आणि त्यासाठी जातनिहाय जनगणना करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता जर सरकार जातनिहाय जनगणना करत नसेल तर हे सरकारला मुद्दामहून घडवून आणायचं आहे, असाच यातून सरळ सरळ अर्थ निघतो. आणि त्यामुळे हे भांडण सरकारशी आहे, मराठ्यांचं भांडण सरकारशी आहे, ओबीसींचं भांडण सरकारशी आहे. तुम्ही सरकारशी भांडा, आम्ही सरकारशी भांडत आहोत. यामध्ये आपापसामध्ये वाद करण्याचं काहीही कारण नाही. परंतु काही राजनेते यामध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहेत, हे वास्तव आहे आणि हे सर्वसामान्य लोकांनी समजून घेणं गरजेचं आहे. ही लोकशाही प्रक्रिया समजून घेणं गरजेचं आहे. हे राजकारणी नालायक निघाले म्हणून आपण जनतेने नालायक निघू नये. मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच बोलतो. यावरचं तुमचं मत नक्की कळवा. काही कमी जास्त असेल तर ते कळवा. त्यावर उद्या अजून सविस्तर बोलतो. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.